चिमुकलीवर अत्याचार करून खून करणारा नराधम नऊ दिवसांनी गवसला. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा शिवारामध्ये एका सहा वर्षीय बालिकेवर पस्तीस वर्षीय संशयित आरोपीने चॉकलेटचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार करीत तिचा खून करून फेकून दिल्याची धक्कादायक घटना मंगळवार दिनांक अकरा जून रोजी संध्याकाळी उघडकीस आली होती. या घटनेतील नराधम फरार झाला होता. अखेर नऊ दिवसांनी नराधमाला भुसावळ तालुक्यातील तापी नदीच्या परिसरातून जुगादेवी मंदिराजवळ भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा एलसीबीने शिताफीने ताब्यात घेतले आहे. जामनेर तालुक्यातील एका गावात सदर बालिकेचे आई वडील मंगळवारी दुपारी सकाळी मोलमजुरीसाठी बाहेर गेले होते. बालिका घरी एकटीच असल्याचा गैरफायदा घेत संशयित आरोपीने घेतला होता. संशयित आरोपी सुभाष इमाजी भिल वय पस्तीस, राहणार चिंचखेडा याने सदर मुलीला घराबाहेर बोलवून तुला चॉकलेट घेऊन देतो असे आमिष दाखवले. त्यानंतर गावाच्या बाहेर केळीच्या मळ्यात नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर तिचा निर्घृण खून करून तो पसार झाला होता. सदर घटना ही मंगळवार दिनांक अकरा जून रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली होती. या धक्कादायक घटनेमुळे जामनेर तालुका हादरला होता. जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. फरार नराधम सुभाष भिल याचा शोध सुरू होता. दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यानुसार भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा एलसीबीने संयुक्तरित्या भुसावळ भुसावळ शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्याला पकडलं. तापी नदीच्या परिसरातून जुग्याची देवी मंदिराजवळ भील वस्तीत असल्याचे कळताच त्याला शिताफीने ताब्यात घेण्यात आले. तेथून त्याला भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला नेण्यात आले आहे. तेथून चौकशीसाठी जळगाव येथे नेण्यात आले आहे. त्यानंतर रात्री जामनेर पोलीस स्टेशनला पुढील कार्यवाहीसाठी ताब्यात देण्यात आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, एलसीबीचे वरिष्ठ निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय विशाल पाटील, कमलाकर बागुल, संजय हिवरकर, भुसावळ बाजारपेठचे कर्मचारी उमाकांत पाटील, प्रशांत परदेसी, रमण सुरळकर, भुसावळ शहरचे राहुल भोई यांनी केली आहे.
ते जामनेर तालुक्यामध्ये चिचखेडा या परिसरामध्ये सहा वर्ष या मुलीवरती बलात्कार झालेला होता. त्यानंतर आज वीस सहा दोन हजार चोवीस रोजी गुरुवार भुसावळ तालुक्यामध्ये तो आरोपीचा शोध लागला आणि पोलीस प्रशासनाने त्यांना अटक केलं. तर आदिवासी समाजाची भावना अशी आहे की त्यांना तात्काळ फास्टॅग कोर्टामध्ये केस चालवून त्याला अटक करण्यात, फाशी देण्यात यावी अशी आदिवासी समाजाची मागणी आहे. आणि पोलीस प्रशासन त्या गोष्टी त्यांना जे चार्जशीट आहे ती दोन महिन्याच्या जागे लवकरात लवकर ते चार्जशीट दाखल करावी आणि त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी अशी आदिवासी समाजाची भावना आहे.
आरोपीला कुठून अटक करण्यात आली आहे? काय माहिती तुम्हाला?
आरोपीला तापीनगर या परिसरातून अटक केलेला आहे अशी आम्हाला माहिती मिळाली.
हां, मग मग
जामनेर जामनेरमध्ये देखील आदिवासी समाज जो आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय.
जामनेरमध्ये ही पोलीस स्टेशन
जामनेरमध्ये सातशे ते आठशे मुलं जे जमलेले आहेत त्यांची भावना एकच आहे की तात्काळ त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी या उद्देशाने त्यांनी तिथं पोलीस स्टेशनला जमाव झालेला आहेत आणि त्यांची मागणी फक्त एवढीच आहे की त्याला फाशी मिळावी.
आज आपण भुसावळ येथे रास्ता रोको वगैरे करण्यात आलं आहे, काय बोलणार आहे?
तसा रस्ता आंदोलन करण्याचा तसा काही उद्देश वगैरे नाही आहे.
हां, मागणी काय तुमची?
फक्त काय आहे की आमची मागणी फक्त एवढीच आहे की त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी, कारण की जो चार्ज आपण दाखल करतो पोलीस स्टेशन कोर्टामध्ये ते दोन महिने लागतात, तर दोन महिन्या जागी लवकरात लवकर करून त्या तात्काळ फाशी करण्यात यावी.
हम्म. आरोपीचं नाव काय आहे?
आरोपीचं नाव सुभाष बिल असं आहे.
हां हां
तर आमची मागणी हेच आहे की त्याला फाशी केली जावी.
त्याच्यासोबत काही अजून आरोपी आहे का?
ज्या आरोपीला पाठपुरावा किंवा त्याला सहारा दिला आहे त्यांना सुद्धा पोलीस प्रशासनाला अटक करावी आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी असं आम्ही शिंदे साहेबांना आम्ही सकाळी निवेदन देणार आहोत की ज्यां ज्यांनी त्याला सपोर्ट केलेला आहे, ज्यांनी त्याला सहारा दिला आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना सुद्धा लवकर लवकर अटक केली पाहिजे.
चल.
त्यांना जे चार्जशीट आहे ती दोन महिन्याच्या जागे लवकरात लवकर ते चार्जशीट दाखल करावी आणि त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी अशी आदिवासी समाजाची भावना आहे.
आरोपीला कुठून अटक करण्यात आली आहे? काय माहिती तुम्हाला?
आरोपीला तापीनगर या परिसरातून अटक केलेला आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. जामनेरमध्ये देखील आदिवासी समाज जो आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय.
जामनेरमध्ये ही पोलीस स्टेशन
जामनेरमध्ये सातशे ते आठशे मुलं जे जमलेले आहेत त्यांची भावना एकच आहे की तात्काळ त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी या उद्देशाने त्यांनी तिथं पोलीस स्टेशनला जमाव झालेला आहेत आणि त्यांची मागणी फक्त एवढीच आहे की त्याला फाशी मिळावी.
आज आपण भुसावळ इथे रास्ता रोको वगैरे करण्यात आलं आहे, काय बोलणार आहे?
तसा रस्ता आंदोलन करण्याचा तसा काही उद्देश वगैरे नाही आहे.
हां, मागणी काय तुमची?
फक्त काय आहे की आमची मागणी फक्त एवढीच आहे की त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी, कारण की जो चार्ज आपण दाखल करतो पोलीस स्टेशन कोर्टामध्ये ते दोन महिने लागतात, दोन महिन्या जागी लवकरात लवकर करून त्या तात्काळ फाशी करण्यात यावी.
हम्म. आरोपीचं नाव काय आहे?
आरोपीचं नाव सुभाष बिल असं आहे.
हां.
तर आमची मागणी हेच आहे की त्याला फाशी केली जावी.
त्याच्यासोबत काही अजून आरोपी आहे का?
ज्या आरोपीला पाठपुरावा किंवा त्याला सहारा दिला आहे त्यांना सुद्धा पोलीस प्रशासनाला अटक करावी आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी असं आम्ही शिंदे साहेबांना आम्ही सकाळी निवेदन देणार आहोत की ज्यां ज्यांनी त्याला सपोर्ट केलेला आहे, ज्यांनी त्याला सहारा दिला आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना सुद्धा लवकर लवकर अटक केली पाहिजे.
सर, हा सर, क- काय झालं?
विचारा, प्रश्न विचारा.
जामनेर इथे जी घटना घडली होती ते आरोपी अटक करण्यात आला आहे.
हा, बरोबर आहे. जामनेरची जी घटना झाली होती तर ती त्याचा जो आरोपी आहे तर त्याची माहिती मिळाल्यावरून बाजारपेठ पोलीस आणि सिटी पोलीस दोघांच्या संयुक्त कर्मचाऱ्यांनी मिळून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला आता सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचं वैद्यकीय तपासणी वगैरे करून उद्या न्यायालयात वगैरे हजर करून त्याची पुढील कारवाई करण्यात येईल.
साहेब, अटक कुठून केलं?
अटक अटक आम्ही म्हणजे बाजारपेठ पोलीस स्टेशन म्हणजे आणि सिटी पोलीस स्टेशनचे एक कर्मचारी आहे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचे लोकांनी.
नेमका स्पॉट कोणता होता तिथलं?
पण सर, याच्यामध्ये तर असं म्हणणं आहे की अर्धा तास.
स्पॉट सातारा साताऱ्याकडे विटा भट्ट्याकडे त्याला लोक मारहाण करणार होते. त्या त्या इन्फॉर्मेशनवरून पटकन दोन आम्ही ताब्यात घेतलं त्याला. आणि
सर, स्थानिक गुन्हे शाखेचं म्हणणं आहे की त्यांनी अर्ध्या तासात आरोपीला अटक केलेलं आहे.
स्थानिक पोलीस आता असं मला त्यांना म्हणता येणार नाही, पण आरोपी आरोपी मी स्वतः माझ्या गाडीत ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणला.
प्रेस नोट प्रेस नोट त्यांनी काढली तशी आहे.
पोलीस स्टेशनवरून मी स्वतः जामनेर पी आयला हँडओव्हर केला. ठीक आहे, आलं लक्षात आता मी त्या एल सी बीनी कसा अटक केला, कधी केला त्याच्याबद्दल मला काही
दुसरं आज आ- आता जे भुसावळचा माहोल जो खराब होत आहे, तिथे लोक जमावबंदी वगैरे झालेली आहे.
हा पण एक गोष्ट आहे, त्यांची त्यांची इन्फॉर्मेशन होती, त्यांचं त्यांनी त्यांना इथे इन्फॉर्मेशन मिळाली होती, त्यांनी त्यांचं कॉल लोकेशनही काढलं होतं आणि त्याच्यावर त्यांचे लोक आले पण होते, पण त्याच्या आधीच बाजारपेठ पोलिसांनी त्याला उचलून घेऊन गेले.
आज
सर, जामनेर असेल किंवा भुसावळमध्ये आदिवासी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. कारवाईची मागणी केल्या केली आहे तात्काळ.
कारवाई ती केलीच ना, गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, त्याला अटक केली आणि आता कोर्ट जे आहे कायद्याने त्याची काय जी प्रोसिजर आहे ते सगळे बरोबर होईल.
आता तालुका पोलीस स्टेशन किंवा जामनेर पोलीस स्टेशन याचे अ, आदिवासी भिल समाज लोकांनी ते आंदोलन वगैरे केलेलं आहे, तर काय बोलणार?
आंदोलन त्यांचा अधिकार आहे, आंदोलन करणे, त्यांना जे ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो त्यांनी आंदोलन करणे शांततेच्या मार्गाने करावं, त्याचा तो त्यांचा अधिकार आहे.
हं. मग thank you.